नमस्कार, Paksiddhi and E T C चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यायची यासाठी उपयोगी पडतील अशा घरगुती ब्युटी टिप्स. एक. घरगुती नैसर्गिक पद्धतीने सफेद केस काळे करायचे असल्यास पाच सहा आवळे घेऊन त्याच्या अगदी बारीक बारीक फोडी करा. या फोडी वाटीभर पाण्यात उकळत ठेवा. जेव्हा उकळून उकळून पाणी अर्धे होईल तेव्हा आवळ्याच्या फोडीचा रंग बदलल्यासारखा वाटेल तेव्हा गॅस बंद करा आणि हे मिश्रण थंड होईपर्यंत झाकून ठेवा. थंड झालेले पाणी तुमच्या सफेद झालेल्या केसांवर आणि सफेद झालेल्या भुवयांवर चोळा. पंधरा वीस मिनिटे तसेच राहू द्या आणि त्यानंतर चेहरा व केस धुवून टाका. दोन. बिना पार्लर चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी बटाट्याचा वापर करून चेहऱ्यावरील डार्क स्पॉट आणि टॅनिंग दूर करू शकता. त्यासाठी बटाट्याचा मास्कचा वापर करावा. कच्चा बटाटा किसून त्याचा वापर चेहऱ्यावर स्क्रबप्रमाणे करावा. यानंतर दुसऱ्या दिवशी चेहऱ्याला कच्चं दूध लावावं. यामुळे त्वचेवरील डाग कमी होण्यास मदत होईल. तीन. खोबरेल तेलामध्ये मध आणि साखर मिसळून ओठांवर लावा आणि हलक्या हाताने मसाज करा. त्याच्या वापराने तुमच्या ओठांवरील डेड डेड स्किन निघून जाते आणि तुमचे ओठ लगेच गुलाबी दिसू लागतील. चार. चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी चांगली झोप घेणं गरजेचं आहे. तसंच अल्कोहोल आणि स्मोकिंग टाळल्यास चेहऱ्यावर तेज कायम राहते आणि लवकर सुरकुत्याची समस्या भेडसावत नाही. पाच. नाकावरील ब्लॅकहेड्स काढण्यासाठी तुमच्या नाकावर टूथपेस्ट लावा आणि पाच मिनिटे कोरडे होऊ द्या. त्यानंतर पाण्याचे काही थेंब घेऊन गोलाकार हलक्या हाताने मिनिटभर मसाज करा आणि नंतर पाण्याने स्वच्छ धुवा. नाकावरील ब्लॅकहेड्स पूर्णपणे निघून जातील. सहा. आठवड्यातून एकदा चेहरा स्क्रब केला पाहिजे. स्क्रब केल्याने त्वचेची मृत पेशी निघून जातात आणि त्वचेला चमक येते. गव्हाचा कोंडा किंवा तांदळाचे पीठ मधासोबत चेहऱ्यावर स्क्रब म्हणून लावा. पंधरा मिनिटे हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करा आणि पाण्याने चेहरा धुवा. तुम्ही गव्हाच्या किंवा तांदळाच्या पिठाऐवजी ओट्स पावडर देखील लावू शकता. तुमचे ब्लॅकहेड्स आणि व्हाईट हेड्स ह्यामुळे निघून जातात. सात. केसांना नियमितपणे दही लावल्याने केसाचा कोरडेपणा आणि केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. ह्यासाठी केसाला आणि टाळूला अर्धा तास दही लावून तसेच राहू द्या आणि अर्ध्या तासानंतर केस स्वच्छ धुवा. तुमचे केस गळती आणि केसाचा कोरडेपणा निश्चितच कमी होईल. आठ. एक टीस्पून बटाट्याचा रस आणि एक टीस्पून काकडीचा रस घ्या. आता हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करा. आता हे टोनर म्हणून नियमितपणे चेहऱ्याला लावा. हे तुमच्या त्वचेला मॉइश्चरायझर करण्यास आणि काळे डाग दूर करण्यास नक्कीच हंड्रेड पर्सेंट मदत करते. नऊ. चेहऱ्यावर चमक आणि ग्लो येण्यासाठी दहा बदाम रात्रभर भिजत ठेवा. सकाळी त्याची सालं काढून पेस्ट बनवा. आता ही बदामाची पेस्ट एक टीस्पून ओट्स आणि एक टीस्पून मध आणि थोडेसे दही घालून चांगले मिक्स करा. आता ही पेस्ट चेहऱ्याला लावा. अर्ध्या तासानंतर पाण्याने धुवून टाका. दहा. दररोज एका टोमॅटोचा तुकडा चेहऱ्यावर पाच मिनिटे व त्यावर थोडेसे मध टाकून स्क्रब करा. यामुळे मुरमे, काळे डाग आणि तेलकट त्वचा स्वच्छ होण्यास मदत होते. तुम्ही हा प्रयोग दररोजसुद्धा करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा फरक जाणवेल. अकरा. जर तुमची त्वचा वारंवार ड्राय होत असेल तर दुधामध्ये मध मिसळून चेहऱ्याला लावल्याने कोरड्या त्वचेपासून पूर्णपणे कायमची सुटका होते. बारा. नियमितपणे आवळ्याचा ज्यूस प्यायल्याने तुमचे केस लांब आणि मजबूत होण्यास मदत होते. तसेच चमकदार आणि काळे केस आणि केसांची वाढ चांगली होते. शिवाय पांढऱ्या केसांपासून सुद्धा सुटका होते. यामुळे नियमित आवळ्याचा ज्यूस पिणे खूपच फायदेशीर ठरते. तेरा. तुमचा काळपट झालेला चेहरा उजळून दिसण्यासाठी दोन चमचे बेसनाच्या पिठात एक चमचा मध, पाव चमचा लिंबू रस आणि चिमूटभर हळद मिसळा आणि आता ही पेस्ट त्वचेवर लावा. पंधरा ते वीस मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवा. नक्कीच तुमचा चेहरा चार चौघात उजळून दिसेल. चौदा. केस गळणे कमी करण्यासाठी सीताफळ हे खूपच फायदेशीर आहे. सीताफळाचे फळ नियमितपणे सेवन केल्याने केसांची चांगली वाढ होण्यास मदत होते. पंधरा. त्वचेवरील व्हाईट हेड्स काढण्यासाठी अर्धा चमचा हळद आणि एक चमचा तांदळाचे पीठ आणि कोरफड जेल हे तिन्ही एकत्र मिक्स करा आणि चेहऱ्याला लावा. गोलाकार दिशेने संपूर्ण चेहऱ्यावर मसाज करा. असे केल्याने त्वचेवरील संपूर्णपणे व्हाईट हेड्स आणि ब्लॅकहेड्स सहजपणे दूर होतात. सोळा. दोन चमचे दही घ्या आणि संपूर्ण चेहऱ्यावर लावा आणि पाच मिनिटे हलक्या हाताने मसाज करा. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाका. यामुळे तुमची त्वचा निरोगी आणि चमकदार आणि मुलायम बनते. सतरा. थोडीशी कॉफी पावडर, मध, पाव चमचा लिंबू रस आणि एक चमचा साखर हे सर्व जिन्नस मिक्स करून चेहऱ्यावर स्क्रब केल्याने चेहरा टाईट होतो आणि सर्व चेहऱ्याला छान ग्लो येण्यास मदत होते. अठरा. रोज रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्याने ओठांचा काळपटपणा कमी होण्यास मदत होते. हा प्रयोग तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. एकोणीस. दररोज एक टीस्पून दही आणि थोडीशी हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने तुमच्या चेहऱ्यावरील ओपन पोर्स कमी कमी होऊ लागतात. तसेच तुमच्या त्वचेला मॉइश्चरायझर करण्यात आणि तुमची त्वचा स्वच्छ ठेवण्यात मदत करते. यामुळे दह्याचा आणि हळदीचा तुमच्या skin care रुटीनमध्ये नक्की समावेश करा. वीस. आपले शरीर आपण जे खातो यानेच बनलेले असते. साहजिकच ताजे, स्वच्छ, रसदार आणि पौष्टिक अन्न सेवन केल्याने आपण आपली त्वचा तेजस्वी राखण्यास मदत होते. प्रथिने, जीवनसत्वे, भरपूर फळे व पालेभाज्यायुक्त असा समतोल आहार योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात घेणे गरजेचे ठरते. एकवीस. त्वचेची निगा राखण्यासाठी गुलाबपाणी फायदेशीर आहे. गुलाबपाण्यामुळे त्वचेच्या अनेक समस्या दूर करण्यास मदत होते. ते बाजारात सहज उपलब्ध होते. जेव्हा जेव्हा तुम्हाला चेहऱ्यावर ताण जाणवेल तेव्हा चेहऱ्यावर ते स्प्रे करा.
बावीस. चेहऱ्यावरील वृद्धत्व टाळण्यासाठी नियमित व्यायाम करा आणि योगा करा. व्यायाम आणि योगा केल्याने तुमचं वय दिसून येत नाही. तसेच चेहरा तरुण ठेवण्यासाठी संतुलित आहाराचं सेवन करा आणि भरपूर पाणी प्या. तेवीस. चाळीशीनंतर आपल्या त्वचेवर ओलावा टिकून राहत नाही. यामुळे त्वचेला मॉइश्चराईज करणं आवश्यक आहे. जेवढी त्वचा मॉइश्चराईज असेल तेवढी ती हेल्दी राहते. चेहरा धुतल्यानंतर किंवा आंघोळीनंतर त्वचेवर मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. चोवीस. घरगुती मॉइश्चरायझर बनवण्यासाठी दुधावरची साय आणि चांगले पिकलेले केळे लागेल. प्रथम एका भांड्यात थोडेसे केळे मॅश करा आणि त्यात साय घाला. त्यानंतर त्याची गुळगुळीत अशी पेस्ट तयार करा. वीस ते पंचवीस मिनिटे ही पेस्ट चेहऱ्यावर लावा आणि त्यानंतर साध्या पाण्याने चेहरा धुवून टाका. पंचवीस. उन्हाने काळपट झालेल्या त्वचेसाठी दोन चमचे दही घ्या आणि त्यात एक चमचा तांदळाचे पीठ घालून ही पेस्ट तयार करा. नंतर हे टॅनिंग झालेल्या भागावर लावा आणि काही वेळ स्क्रब करा. त्यानंतर दहा मिनिटांनी त्वचा स्वच्छ पाण्याने धुवून टाका. उन्हाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यायची यासाठी उपयोगी पडतील अशा घरगुती ब्युटी टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील त्या टिप्सचा सुयोग्य वापर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.